नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक प्रवीण शिंदे students katta या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की काही दिवसापूर्वीच एक अशी महाराष्ट्रामध्ये घटना घडली. खरं तर ती ऐकल्यानंतर तुमच्याही अंगावरती काटा येईल असं मला शंभर टक्के वाटतं आणि म्हणूनच त्या घटनेच्या अनुषंगाने आज मी हा व्हिडिओ बनवत आहे. ज्यांचे ज्यांचे मुलं मोबाईलवरती ऑनलाईन गेम खेळतात अशा सर्व पालकांनी आपल्या सगळ्या मुलांसहित हा खरं तर व्हिडिओ बघणं अत्यंत गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्यांची मुलं मोबाईलवर ऑनलाईन गेम खेळतात त्या पालकांनी आपल्या मुलांच्या दोन कानफडीत द्याव्यात आणि त्यांना सांगावं की बाबा रे हा व्हिडिओ बघ आणि व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर परत अजून दोन कानफडीत द्या की जेणेकरून त्याला कळेल की अरे काय परिस्थिती होते. मित्रांनो, तुमचा विश्वास बसणार नाही, एका तरुणाने तब्बल त्र्याऐंशी लाख रुपये व्हिडिओ गेमच्या पायी घालवले आणि आज त्याच्यावर आलेली परिस्थिती ही अतिशय बिकट आहे. मी तुम्हाला ते सांगू शकत नाही, अशी वाईट परिस्थिती त्याच्यावरती आलेली आहे. तर मित्रांनो, सांगायचा उद्देश असा की आपल्या महाराष्ट्रातील कुर्डुवाडी नावाचं गाव आहे. मला वाटतं बऱ्याच जणांनी ते ऐकलं असेल, टेंभुर्णीच्या जवळ आहे किंवा दौंड त्या भागामध्ये जवळ आहे तिकडे. तर सांगायचा उद्देश असा की त्या गावामध्ये जर आपण बघितलं तर एक युवक, ही खरं तर अनेक युवकांची गोष्ट आहे, पण एक युवक की तो कसा काय या गेमच्या नादी लागला आणि तो कसा वाहत वाहत गेला आणि त्याचं किती मोठं नुकसान झालं हे आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. एक युवक की जो साधारण दोन वर्षापूर्वीपासून ह्या गेमच्या हळूहळू नादाला लागला आणि तुम्ही बघितलं असेल की खूप काही ऑनलाईन गेमच्या ॲड्स आत्ता प्रत्येक ॲपच्या खाली येत असतात किंवा कोणाच्या तरी सांगण्यावरून तो या गेममध्ये या गेमच्या नादाला लागला. आता गेमच्या नादाला लागल्यानंतर गेम खेळायचं तर पैसे नाही आहेत, मग करायचं काय? तर ह्या पट्ट्याने काय केलं, तो काय करायचा की जो दूध विकायचा दर महिन्याला, तर गावाकडे दुधाचे साधारण दहा दहा दिवसाला पैसे मिळतात. मग हा काय करायचा की दर दहा दिवसांनी हा तो गेम खेळायचा, म्हणजे जे पैसे आलेले आहेत ते सगळे घालवायचा. सुरुवातीला काय थोडेफार पैसे मिळाले आणि त्याच्यातून त्याचा उत्साह वाढत गेला, पण वाढत गेला पण त्याच्यानंतर तो तो जास्त पैसे लावायला लागला आणि हे लावता लावता अक्षरशः म्हणजे की त्याला कळायचंच नाही की आपण किती पैसे लावतो आणि काय करतोय. लाखोच्या घरामध्ये त्याने पैसे लावले आणि तुम्हाला सांगायला मला आश्चर्य वाटणार नाही, कारण की त्याने जे पैसे लावले ते हळूहळू सुरुवातीला मिळाले पण नंतर नंतर ते मिळत नव्हते. आणि व्हायचं असं की मग तो पैसे लावायचा, पैसे जायचे आणि ज्या एजंटकडे तो लावायचा, कारण की तो हा डायरेक्ट गेम खेळत नव्हता, एजंटला पैसे द्यायचा, मग एजंट त्या गेममध्ये पैसे टाकायचा आणि मग तो खेळायचा.
असं ते चक्र होतं. आणि मग तो पैसे टाकायचा टाकायचा आणि त्याला असं वाटायचं की आपले पैसे गेलेत मग कुठेतरी ते भरून निघाले पाहिजेत, कुठेतरी लॉस झालेला भरून निघायला पाहिजे. आणि मग असं करता तो अजून पैसे टाकायचा, म्हणजे त्याच्यातून थांबण्याऐवजी तो पैसे टाकत टाकत गेला. एजंट पण त्याला सांगत गेला की बाबा पैसे टाक, तुझे कवर होतील, तुझे कवर होतील पैसे. मग असं करता करता बराच काळ गेला आणि साधारण दोन वर्षाचा मित्रांनो काळ गेला. पण या दोन वर्षाच्या काळामध्ये महत्त्वाची गोष्ट त्याच्या बाबतीत घडली, ती म्हणजे की जवळजवळ तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुम्ही क्षणभर विचार करा की त्याने किती पैसे घालवले असतील, तर टोटल त्र्याऐंशी लाख रुपये. त्याच्यातले सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की त्याच्यासाठी त्या गेमपायी त्याने आपल्या कॅनॉलजवळची पाण्याची चांगली बागायती जमीन साडेतीन एकर विकली. त्याच्यानंतर त्याच्या जवळपास काही साधारण पाच एक लाख रुपये होते, म्हणजे जमिनीचे साधारण अठ्ठ्याहत्तर लाख रुपये आले, त्याच्याजवळचे पाच लाख म्हणजे एकूण त्र्याऐंशी लाख रुपये झाले. आणि ह्या मुलाने त्याचे पैसे सगळे पाण्यात वाया घालवले. म्हणजे विचार करा गेम पायी किती मोठा लॉस त्याने घाल केलेला आहे. आणि त्याचा एकट्याचा आहे का हा लॉस? अजिबात नाही आहे, तर त्याच्या संपूर्ण कुटुंबाचा लॉस आहे. आज त्या कुटुंबावरती अतिशय वाईट वेळ आलेली आहे, कारण की ही खरी घटना आहे मित्रांनो. आता बरं हे एक झालं, मग त्याला त्याची चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की त्याच्यासारखे अनेक तरुण त्याच्यासारखे अनेक तरुण ह्या व्हिडिओ गेमच्या नादात अडकले आणि त्यांनी जवळजवळ दहा पंधरा दहा पंधरा लाखाच्या घरामध्ये एवढे पैसे घालवले की साधारण त्या टेंभुर्णी जवळ परिसरच्या त्या गावातील साधारण सहाशे ते सातशे तरुणांनी याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती पैसे घालवले, खूप मोठा लॉस झाला. नुसते तरुणच नाही आहेत तर मित्रांनो याच्यामध्ये वीस वर्षापासून ते जवळजवळ अगदी रिटायरमेंटला आलेल्या व्यक्तीपर्यंतच्या लोकांनी पैसे लावले. म्हणजे शेतकरी असू द्या, मजूर असू द्या, व्यावसायिक असू द्या, वेगवेगळ्या स्तरातील लोकांनी पैशाच्या हव्यासापोटी त्या चक्री गेममध्ये पैसे लावले. आणि आज परिस्थिती अतिशय वाईट आहे की कित्येक लोकांचं घर उद्ध्वस्त होण्याची वेळ आली. अनेक काही लोकांनी तर अक्षरशः म्हणजे आत्महत्याचा प्रयत्न केला. म्हणजे अशा एका चुकीच्या गोष्टीमुळं अनेक कितीतरी वेगवेगळ्या गोष्टी घडल्या. तर मित्रांनो मला तुम्हाला सांगायचं एवढंच वैशिष्ट्य खरं कर सांगायचं एकच आहे की आपण पैशाच्या हव्यासापोटी आपण किती मोठ्या प्रमाणात चुका करतो. मित्रांनो सांगायचा उद्देश असा की चार पैसे कमी कमवा, काही हरकत नाही, पण अशा चुकीच्या गोष्टींना बोलून जर तुम्ही जर समजा असे काही प्रताप करत असाल तर घरच्यांसाठी ते किती मोठं रिस्की आहे. बरं, हे सगळं त्या ज्या मुलाने केलं त्याचं मला तुम्हाला इथे नाव सांगता येणार नाही, पण तो सगळ्या घरातल्यांना गपचूप लपून ह्या सगळ्या गोष्टी करायचा आणि ज्यावेळेस खूप मोठा लॉस झाला त्यावेळेस मात्र मग काही सगळं हाताबाहेर गेलेलं होतं, कारण की जवळजवळ त्र्याऐंशी लाख रुपयाचं त्याचं नुकसान झालेलं होतं. जवळजवळ काही लोक असे आहेत, व्यावसायिक आहेत की एका कोटीच्या घरामध्ये त्यांचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे विचार करा की खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही तरुण मुलं, ही काही पुरुष मंडळी ही त्या गेमच्या आकर्षणापोटी खूप मोठं नुकसान करून बसलेले आहेत. त्यामुळे माझ्या सर्व पालकांना विनंती आहे, सर्व माझ्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की जे कोणी अशा काय गेमचा प्रकार खेळत असेल त्यांनी हा त्वरित थांबवावा, कारण अशा काही ॲड्सला आपण भुलतो आणि आपल्याला वाटतं की कमी वेळेमध्ये आपल्याला खूप काही जास्त पैसा मिळेल, पण तसं अजिबात होत नाही. कोणीही असं रिकामटेकडं नाही का तुम्हाला लगेच लाखो रुपये द्यायला. त्याच्यामुळे लाखो रुपये मिळण्याच्या ऐवजी लाखो रुपये जाऊ शकतात हे शंभर टक्के. त्याच्यामुळे कोणाला काय वाटतं त्याच्यापेक्षा आपले चार पैसे, आपल्या कुटुंबाचे चार पैसे कसे वाचतील याच्याकडे सगळ्यांनी मला वाटतं लक्ष द्यावं की जेणेकरून येणारा उद्याचा धोका, जो धोका आहे तो तुम्हाला टाळता येईल. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. जर हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर हा चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.